अंबानीच्या मुलाच्या लग्नातील rahul गांधी यांचा एक व्हिडिओ प्रचंड viral होत आहे. rahul गांधीचे या व्हिडिओवरती अनेक कमेंट करण्यात आल्या. जे rahul गांधी निवडणुकीच्या अगोदर अंबानींना नावं ठेवत होते, तेच rahul गांधी अंबानीच्या लग्नामध्ये गेले होते, असा एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात viral झालाय. नेमकं त्या व्हिडिओमध्ये rahul गांधी बरोबर असं काय घडलं, चला ते पाहूया. मुकेश अंबानी यांचे मुलगे अनंत अंबानी आणि radhikamerchant यांचा लग्नाचा सोहळा पार पडला. या लग्नामध्ये देश विदेशातील मोठे मोठे कलाकार, नेते या सर्वांचा समावेश होता. राजकारण असो किंवा खेळ असो किंवा मनोरंजन असो, प्रत्येक क्षेत्रातील लोक या लग्नामध्ये आले होते. इंडिया गठबंधनचे नेते लालू प्रसाद यादव आणि अखिलेश यादव यांनी देखील या लग्नाला हजेरी लावली होती. सर्वजण या लग्नाला उपस्थित झाले होते. तसेच नवीन जोडप्याला आशीर्वाद देण्यासाठी पंतप्रधान मोदी देखील आले होते. परंतु rahul गांधी यांचा एक व्हिडिओ या लग्नामधून viral झाला, अशा अनेक कमेंट करण्यात आल्या. परंतु खरं पाहिलं तर rahul गांधी यांचा पूर्ण परिवार या लग्नापासून दूरच राहिला. rahul गांधी यांचा एक व्हिडिओ चर्चेचा विषय बनला आहे. त्यामध्ये ते एका टेबलवरती बसून जेवण ऑर्डर करताना दिसत आहे. त्यामध्ये त्यांनी निळ्या कलरचा टी शर्ट घातला आहे आणि समोरच्या टेबलावरती बसलेल्या व्यक्तीसंग ते बोलत आहेत. जेव्हा या व्हिडिओचे सत्य पाहिले गेले तेव्हा समजले हा व्हिडिओ एका रेस्टॉरंटमधला आहे. इकडे सर्व राजकारणी, मोठे मोठे कलाकार अंबानी कुटुंबाच्या लग्नाला सहभागी झाले, तर दुसरीकडे rahul गांधी एका हॉटेलमध्ये बसून पिझ्झा ऑर्डर करत आहे. आणि याच व्हिडिओला एडिट करून सोशल मीडियावरती दाखवण्यात आले, rahul गांधी हे मुकेश अंबानीच्या लग्नामध्ये एकटे बसून जेवत होते. परंतु व्हिडिओचे सत्य पाहता हा व्हिडिओ त्या लग्नामधला नव्हताच, एका रेस्टॉरंटमधला निघाला.